पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावरून निघालेल्या मुंबईतील विद्यार्थ्यांच्या लक्झरी बसला आनेवाडी टोल नाक्याजवळ भीषण आग लागल्याची घटना आज सकाळी 9 वाजेच्या सुमारास उघडकीस आली. चालकानं प्रसंगावधान दाखवत बसमधील मुलामुलींना तातडीनं बाहेर काढल्यानं मोठा अनर्थ टळला. मुंबईत शिक्षण घेणारी मुले आणि मुली लक्झरी बसनं पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावरून सातारकडे येण्यासाठी निघाली होती. ही मुलं सातारा तालुक्यातील चाळकेवाडी येथील सुझलॉन कंपनीत प्रोजेक्टसाठी येत होती. त्या दरम्यान आनेवाडी टोल नाक्याजवळ आल्यावर बसच्या पाठीमागील भागात आग लागल्याचं चालकाच्या निदर्शनास आलं. यानंतर चालकानं बस सर्व्हिस रस्त्यावर वळवली. त्या बसमधील मुलामुलींना बसमधून खाली उतरण्यास सांगितले. लक्झरी बसला भीषण आग लागल्यानं मुले भयभीत झाली. हातात येतील तशा बॅगा व बसमधील इतर साहित्य घेऊन मुले काही मिनिटात बसमधून खाली उतरली. स्थानिक नागरिकांनी तातडीनं या घटनेची अग्निशामक दलाला माहिती दिली आहे. अग्निशामक दलाच्या जवानांनी घटनास्थळी पोहोचून आग आटोक्यात आणली. या आगीत बसमधील सीट जळून खाक झाल्यात. सुदैवानं या आगीत कोणतीही जखमी झालेलं नाहीये. जिल्हा वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक विकास धस व भुईज पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रमेश गर्जे यांनी मुलांसाठी दुसरी लक्झरी बस उपलब्ध करून दिली. त्यानंतर मुले चाळकेवाडीकडे आपल्या प्रोजेक्टसाठी रवाना झाली आहेत. Shivshahi News प्रतिनिधी शुभम कोदे, वाई.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.